पहिले इंग्रज मराठा युद्ध 1775ला. पाण्यामध्ये वायू विरघळणारी ही क्रिया हेनरीचा सिद्धांत. काची पडणे, धस्ती धरणे. मॅजिस्ट्रेट विधानसभा फर्स्ट हेड कोणता? सलीम. घटनादुरुस्ती मंत्रिमंडळात मंत्र्यांची संख्या लोकसभेच्या एकूण संख्येपेक्षा जास्त 15%पेक्षा जास्त नसावी असे घटनादुरुस्ती किती? 91. निसर्गाचा स्वच्छ दूत कोण? निगीदाड. उद्धाराची पोथी हवस. केरळ अस्पृश्यांसाठी मंदिर नारायण गुरु यांनी. लोह ॲल्युमिनियम यांची जांभी मृदा असते. मध्य लोकघटनेच्या प्रदेशात लोकसंख्या घनता प्रति चौरस किमी असते 151 ते 450. विजय तेंडुलकर फुलपाखरू तर मोरपिस आनंद खानविलकर. अखंड म्हणजे अखंड हे कोणाचं आहे? सावरकरांचं. 1925च्या काकोरी कटाचे नेतृत्व चंद्रशेखर आझाद यांनी केले. पॅटेशियम परमॅंगनेट म्हणजे KMHO3. KMHO3. डोळी, पालेभाज्या, दूध हे अ जीवनसत्वामध्ये असे. डाळी, पालेभाज्या हे अ जीवनसत्व. बोध खालसा न रुचे अहिमुखे दूध होई गरला. अर्थन्यास. महानदी अनंत अग्निहोत्री यांचं पुस्तक आहे महानदी. गणेशोत्सव भाद्रपदात येतो तर नवरात्र अश्विनमध्ये येतं. एका त्रिकोणाचे बाह्यकोनाचे 115 मापाचे आहे व एक संलग्न काटकोन 50 मापाचे आहे तर ते समभुज त्रिकोण. अंचित परिषद आसाम. मार्डीकरच्या कवितेचे गेयता. जेव्हा एका महिन्यात दोन पौर्णिमा येतात तेव्हा त्या महिन्यातील दुसऱ्या पौर्णिमेच्या चंद्रास ब्लू मून म्हणतात. कोणत्या गव्हर्नरने दिल्ली दरबार भरवून इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया कैसर हिंद लॉर्ड लिटन. पिकांना दिलेल्या पाण्यातील सुमारे किती टक्के पाण्याचे बाष्पीभवन होते? 80%. पोलिओ हा घटक असतो मज्जातंतूचा. वसंतराव नाईक यांनी जीपचे मोर इम्पॉर्टन्स दिले. दंडकारण्य खालीलपैकी 20 तर 36. निर्भर याचा अर्थ अभ्र, विरुद्धार्थी अपचारी. अनिल वरुण. उफळी जमिनीतून पाझर निघणारा झरा. वृंदावन गार्डन कर्नाटकला आहे. ट्रायक्लोरोमिथेन या वायूला डॅश म्हणतात तर फ्रॉन. इंडियन पांढरे ऑल जास्त पांढरे ऑल सोने साठे कुठे आहे तर गुजरातला. केवलदेव which popular पक्षी प्रजाती केवलदेवसाठी केवलदेव हे राष्ट्रीय उद्यान पक्ष्यासाठी प्रसिद्ध आहे. चुंबकाची अगदी श्रीकृष्ण प्रत्येक वर्ष. टेंबोले हे रूप आहे सागरी लाटाचं टेंबोले. मुद्दाम रीतिवाचक. अश्रू पुल्लिंगी आहे. शिख म्हणजे कपाळ, शिखा म्हणजे कपाळ. कप पारदर्शक शब्द. काप तांबड्या रंगाची भूमी. शाखा चक्र उडत उरलेले केलेले वचन. कोणत्या धातूचा उपयोग पोलाद निर्मितीसाठी केला जातो? मॅग्नेशियम. मारून मोडून टाकून आणणे. सर्व साधने अनुकूल असताना त्याचे फायदा भरून करणे भलत्याचीच माळी. खेचर म्हणजे आकाशात गमन करणारे. अडणाऱ्याची माळी म्हणजे भलत्याचीच गळी. मिची 243 आंध्र प्रदेश. ब्रदर इन लॉ कोण तर रानडे. शोध म्हणजे चूर्ण. नवोढा एखाद्या ठिकाणच्या हवामानाचा अंदाज दर्शवण्यासाठी अक्षवृत्त. MH सर्वात मोठी धर्मांतर. MH.